बालाजी आहे. मी आज तुम्हाला शब्दाच्या जातीबद्दल माहिती सांगणार आहे. जसे प्राण्यांच्या जाती असतात, फळांच्या व फुलांच्या जाती असतात. वेगवेगळ्या कार्यावरून माणसाच्या जाती ठरलेल्या आहेत. जसे लाकूड काम करणारे लोहार लोहार असतात.
सुतार.
लाकूड काम करणारे सुतार असतात. लोखंडी वस्तू तयार करणारे लोहार असतात. कपडे शिवणारे शिंपी तर केस कापणारे न्हावी असतात. वेगवेगळ्या कार्यावरून तसे वेगवेगळ्या कार्यावरून शब्दाच्या जाती ठरलेल्या आहेत. आता त्यांनाच विचारू की.
मी आहे नाम. जगातील कोणत्याही दिसणाऱ्या न दिसणाऱ्या व्यक्तींच्या, वस्तूंच्या, ठिकाणाच्या नावाला नाम असे म्हणतात. कोणत्याही नावाला नाम असे म्हणतात. जसे आई वडील आपलेही नाव ठेवले आहे, तेही नामच आहे. जे दिसत नाही ते सुख, दुःख, मन, हुशारी, अक्कल ही सगळी नामच आहे. धन्यवाद.
हा नाम विकारी असतो. याच्यात लिंग, वचन व विभक्तीनुसार बदल होतो. जसे मुलगा याचे स्त्रीलिंगी मुलगी होईल, मुलगा याचे अनेक वचन मुलगे होईल. मुलगा याला विभक्ती प्रत्यय लावल्यास मुलांनी, मुलास, मुलांना असा याच्यात बदल होतो, म्हणून हा विकारी.
मी आहे सर्वनाम. नावाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. जसे प्रत्येक वेळी नाव घेणे योग्य वाटत नाही. कधी कधी ते लांबलचक असते. PT Usha म्हणजे पिलवालकुनी टेका पर्यल उषा. हिची माहिती सांगताना पिलवालकुनी टेका पर्यल उषा ही वेगवान धावते. पिलवालकुनी टेका पर्यल उषा हिने अनेक स्पर्धेत भाग घेतला. जसे आपण प्रत्येक वेळी पिलवालकुनी टेका पर्यल उषा न म्हणता तिने, ती, तिचा, तिच्या नावाऐवजी शब्द वापरतो, त्याला सर्वनाम म्हणतात. धन्यवाद.
सर्वनाम हा विकारी असतो. याच्यात सर्वनाम हाही विकारीच असतो. मुलगा असेल तर तो, मुलगी असेल तर ती, अनेक असल्यास ते. याच्यात त्याच त्याला, त्यास, त्याला, त्याने असा याच्यात विभक्ती प्रत्यय लावल्यास बदल होतो, म्हणून हाही विकारी.
मी विशेषण आहे. मी नाम व सर्वनाम यांची विशेष माहिती सांगते. जसे हुशार मुलगा, काळा मुलगा, गोरा मुलगा, सुंदर मुलगा, नकटा मुलगा, चतुर मुलगा. मुलगा कसा आहे हे सांगणारे हुशार, काळा, गोरा, सुंदर, नकटा, चतुर हे सगळे विशेषण आहेत.
मुलगा हा पण विकारीच बरं का. मुलगा असेल तर सावळा, मुलगी असेल तर सावळी, अनेक असल्यास सावळे. याच्यात लिंग वचनानुसार बदल होतो.
मी क्रियापद आहे. वाक्याचा अर्थ व वाक्यातील क्रिया माझ्यामुळेच करीते. जसे फक्त मी आंबा काही करणार नाही, मी आंबा खातो, मी आंबा तोडतो, मी आंबा फेकतो, मी आंबा पिकवतो असे म्हटले तर या वाक्यातील खातो, तोडतो, फेकतो आणि पिकवतो ही सर्व क्रियापदे आहेत.
हा क्रियापद हाही विकारीच बरं का. बरं का. मुलगा असेल तर खातो, मुलगी असेल तर खाते, अनेक असल्यास तर खातात असा याच्यात बदल होतो.
मी आहे क्रियाविशेषण अव्यय. हा आहे ना, याच्याबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. जसे खातो हे क्रियापद आहे, पण पटपट खातो, भरभर खातो, मटामटा खातो, वरपून खातो यातील पटपट, भरभर, मटामटा, वरपून हे क्रियाविशेषण अव्यय आहे.
हा क्रियाविशेषण अव्यय हा मात्र अविकारी असतो. याच्यात लिंग, वचन व विभक्तीनुसार काही बदल होत नाही. जसे मुलगा असेल तरी पटापट, मुलगी असेल तरी पटापट, अनेक असल्यास तरी पटापट खातात असा याच्यात बदल होतो. म्हणून हा अविकारी असतो.
नमस्कार, मी शब्दयोगी अव्यय आहे. शब्दाला जोडून येणाऱ्या शब्दाला शब्दयोगी अव्यय म्हणतात. जसे झाडावर, झाडाखाली, झाडापुढे, झाडामागे यातील वर, खाली, पुढे, मागे हे सर्व शब्दयोगी अव्यय आहेत. राहू दे, मी सांगते, मी अविकारी आहे. माझ्यात कोणताही बदल होत नाही. लिंगवचन व विभक्तीचा माझ्यावर काहीच परिणाम होत नाही. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी आहे उभयान्वयी अव्यय. मी दोन शब्दांना किंवा वाक्यांना जोडण्याचे काम करतो. शब्दांना जोडतो म्हणून मला उभयान्वयी अव्यय म्हणतात. उभय म्हणजे दोन. उदाहरणार्थ सांगायचे झाले तर राम आणि लक्ष्मण दोघे भाऊ होते. या राम लक्ष्मण या दोन शब्दांना आणि या शब्दाने जोडले आहे, म्हणून आणि हा उभयान्वयी अव्यय आहे. दुसरे उदाहरण पहा. ढग गरजत होते पण पाऊस पडला नाही. यातील ढग गरजत होते हे स्वतंत्र वाक्य आहे आणि पाऊस पडला नाही हे पण स्वतंत्र वाक्य आहे. या दोन वाक्यांना पण या शब्दाने जोडले आहे, म्हणून पण, परंतु, किंवा, आणि हे सर्व व जर, तर हे सर्व उभयान्वयी अव्यय आहेत. मी पण अविकारीच. कसा? लिंग, वचन, विभक्तीनुसार माझ्यात बदल होत नाही. जसे राम राम लक्ष्मण, राम आणि सीता, गाय आणि बैल वगैरे येते. धन्यवाद.
होय, माझेच नाव केवळोपयोगी अव्यय. केवळोपयोगी अव्यय म्हणजे फक्त वापरायचे म्हणून वापरलेले शब्द असतात. माझ्या वापरण्याने वाक्यातील तीव्रता वाढते. आणि हो, मला जिथे वापरले तिथे उदाहरणाचे चिन्ह येतेच बरं का. जसे हा केवढा मोठा साप, यातून साप मोठा आहे हे कळते. पण अब बब, अरे बापरे, माय यव मायच्यान, अरे बापो या शब्दांमध्ये वाक्यातील तीव्रता वाढते. आणि हो, मी पण अविकारीच आहे बरं का. धन्यवाद.
आज आपण 8 जातीबद्दल शिकलो. तुम्ही सर्व ध्यान लावून ऐकल्या म्हणून आम्ही सगळे तुमचे आभार आहोत. धन्यवाद.